राम राम सोयरा हो. आपण मुंबईला तर यायला लागलो, पण हे सरकार आपलं खाय प्यायची सोय तर लागलेली आहे आपली, पण आपली सरकार हागायची सोय लावीन का हो सोयरा हो? कारण एकोणतीस ऑगस्ट आता नऊ दिवसावरच राहिली. आपण मुंबईला तर यायलो सोयर आपल्या हक्काच्या आरक्षणासाठी, पण हे सरकार आपल्या हागायची सोय लावली पाहिजे सरकारने. लावी ना सरकार, मला ते धाक पाडणार आहे. त्या आईला दहा कोटी मराठा येणार आहे मुंबईला, पण सरकारने आपली हागायची सोय लावली पाहिजे बाबा.
हे भल्या उंच डोंगरात देवा तुझा वासर, मर्जी तुझ्या भक्तावरी देवा तुझी खासर.
अरे चुकली या वाट ज्याची त्याला तुझं दार र, त्याला नाही जगी कुणी त्याचा तू आधार र. हे आलो देवा घेऊन मनी भोळा भावर, देवा गोड माझी मानून या घे.
काळजातले हे बोल खाना.